लातूर जिल्ह्यात आमदार रमेश कराड यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. भव्य मिरवणूक, हजारो महिलांना साडीचोळी वाटप, विविध उपक्रम राबवले. लातूर ग्रामीणचे लोकप्रिय आमदार रमेश अप्पा कराड यांचा वाढदिवस तीस मे दोन हजार पंचवीस रोजी भव्य उत्साहात आणि सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. यानिमित्त लातूर जिल्ह्यात सव्वा चार हजार महिला भजनी मंडळांना साडीचोळी वाटप, रक्तदान शिबिर, शालेय साहित्य वाटप, पावसाळी छत्र्या, वृक्षारोपण यासारखे विधायक उपक्रम राबवले गेले. दिवसाची सुरुवात रेणापूर येथील श्री रेणुका देवी मंदिरात महापूजा व आरतीने झाली. यावेळी भव्य मिरवणूक, फटाक्यांची आतिषबाजी आणि फुलांच्या वर्षावात स्वागत करण्यात आले. क्रेनच्या साहाय्याने भला मोठा पुष्पहार घालून अभिनंदन करण्यात आले. एम आय टी परिसरात झालेल्या अभिष्ट चिंतन सोहळ्यास भाजपाचे नेते, विविध पक्षांचे लोकप्रतिनिधी आणि हजारो कार्यकर्ते व नागरिकांनी उपस्थिती लावली. महिलांची विशेष गर्दी यावेळी जाणवली. प्रमुख मान्यवरांनी दूरध्वनीद्वारे वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. मतदारसंघातील विविध गावांमध्ये ग्रामदेवतांची महापूजा, महिलांच्या भजनी मंडळांना साड्या वाटप, विद्यार्थ्यांना शालेय साहित्य व छत्री वाटप आणि शंभर फळझाडांचे वृक्षारोपण ही उपक्रम राबवण्यात आले. भाजपाचे राष्ट्रीय व राज्यस्तरीय अनेक दिग्गज नेते, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, केंद्र व राज्यमंत्री, आमदार, खासदार आणि माजी मंत्री यांच्यासह अनेक मान्यवरांनी रमेशअप्पा कराड यांना शुभेच्छा दिल्या.